नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. एक महिना अभ्यासाला वेळ बाकी आहे आणि या एक महिन्यामध्ये TET paper 1 आणि पेपर 2 ची कशी तयारी करायची यासाठी आपण बालमानसशास्त्र, त्यानंतर परिसर अभ्यास यामधील विषयांचं त्यातील टॉपिकचं विश्लेषण पाहिलं. कोणत्या टॉपिकवर प्रश्नच येत नाही ते कट करायचे आणि ज्या टॉपिकवर महत्त्वाचे प्रश्न येतात, जास्त प्रश्न येतात त्यावर फोकस करायचं. या पद्धतीने आपण विश्लेषण पाहिलं. आणि आज आपल्याला पेपर 2 कुठं तर पेपर 2 चा जो सामाजिक शास्त्र आहे या सामाजिक शास्त्रामध्ये जे सामाजिक शास्त्रासाठी 60 प्रश्न येत असतात, 60 प्रश्न म्हणजे फार महत्वाचा टॉपिक आहे. असा कुठलाही विषय नाही की ज्या विषयावर 60 प्रश्न येतात तो फक्त सामाजिक शास्त्र आहे. आता अर्थात या सामाजिक शास्त्र म्हणजे काय, हा एक विषय नाही, तो विषयांचा समूह आहे. मग या सामाजिक शास्त्रामध्ये कोणत्या विषयावर, त्या विषयातल्या कोणत्या घटकावर, त्या घटकाच्या कोणत्या उपघटकावर किती प्रश्न आले होते, कोणते महत्वाचे आहेत, कोणते महत्वाचे नाहीत, हे आपल्याला आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये समजून घ्यायचंय, जेणेकरून तुम्हाला या सामाजिक शास्त्रामधले काही विषय दुर्लक्षित करून टाकायचे, ते पाहायचेच नाही. एखाद्या मार्काला 2 मार्काला येत असेल तर काय विषय, आणि जे विषय जास्त मार्काला येतात, जे टॉपिक जास्त मार्काला येतात त्यावर आपल्याला फोकस करायचंय. ते घटक आपल्याला, ते विषय आपल्याला जास्त फोकस करून शिकायचे, समजून घ्यायचे. ओके, चला तर पाहायला सुरुवात करूया. एकदा सगळ्यांनी लाईकच्या बटनवर क्लिक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मग आपण आपलं सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी की बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मग पेपर 1 असो पेपर 2 असो, या विषयामध्ये अंतिम तयारीसाठी 30 पैकी 30 गुण मिळवण्यासाठी आपण ज्ञान आकलन आणि उपयोजनावर आधारित महत्वाच्या जे घटक महत्वाचे आपण पाहिले त्या घटकांवर 21 टेस्टची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. प्रत्येक टेस्टमध्ये 21च प्रश्न असणार आहेत. या 21 टेस्टची PDF तुम्हाला कोर्समध्ये मिळणार आहे, त्याचा अशा पद्धतीचं लाईव्ह सेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि ही टेस्ट सिरीज फक्त आणि फक्त 21 रुपयाला आहे. ज्यांना जॉईन करायची प्ले स्टोअरला जाऊन Shelke mastermind academy application download करा आणि हा पहिल्याच नंबरला असणारा CDPचा टॉपिक टेस्टचा कोर्स जॉईन करू शकता. सेम अशाच पद्धतीनं कालपासून, खरं तर उद्यापासून सुरू होणार होती, पण वेळ होता, दिवाळीची सुट्टी मी घेतली नाही आणि त्याच्यामुळं कालपासूनच आपण इतिहासाची, मग पेपर 1 असो पेपर 2 असो, परिसर अभ्यासातलं इतिहास असो, सामाजिक शास्त्रातलं, या इतिहासाच्या परिपूर्ण तयारीसाठी आपण 25 प्रश्नांच्या 25 टेस्ट अशा प्रकारची टेस्ट सिरीज सुरू केली आणि त्याची किंमत सुद्धा 25च आहे. सोडवण्यासाठी ऑनलाईन 25 टेस्ट येतील, त्याच्या PDF येतील आणि त्याचं लाईव्ह सेशन तुम्हाला कोर्समध्ये मिळेल. ज्यांना जॉईन करायची त्यांनी आजच जॉईन करा. याच्यानंतर अशाच पद्धतीनं भूगोलाची टेस्ट सिरीज सुद्धा आहे. भूगोलाच्या टेस्ट सिरीज मध्ये 19 टेस्ट आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत, फक्त 6 बाकी आहेत. येत्या 6 दिवसामध्ये त्या कंप्लीट होऊन जातील. म्हणून भूगोलाची सुद्धा ज्यांना जॉईन करायची, तयारी करायची त्यांनी जॉईन करा. आता जाऊया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. 2013, 14, 16, 17, 18, 19, 21, 24 या 8 वर्षामध्ये इतिहासावर कोणत्या कोणत्या टॉपिकवर किती किती प्रश्न आले होते हे समजून घ्या. मग 2013 ला पहा, बेसिकला काहीच नाही, इथंही काहीच नाही, इथंही काहीच नाही, इथंही काहीच नाही, इथं एक आहे, इथं एक आहे. याचा अर्थ इतिहासाच्या बेसिकवर अगदीच एखादा अर्धा प्रश्न येतोय, जसं इतिहासाचा जनक वगैरे, आणि त्याच्यामुळं त्या इतिहासाचं बेसिकच काय 5-6 वाक्यांचं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर काय फार प्रश्न आलेलेच नाही. आता जाऊया आपण प्राचीन भारताचा इतिहास. पहा, प्राचीन भारताचा इतिहास 4 3 2 2 7 6 8 9 7, म्हणजे अगदी 9 9 प्रश्न सुद्धा प्राचीन भारताच्या इतिहासावर येतात. किती पैकी? तर 60 पैकी, 60 पैकी 9 9 प्रश्न आहेत, म्हणजे महत्वाचा टॉपिक आहे. 46 आतापर्यंत टोटल प्राचीन भारताच्या किती पैकी 8 झालेले आहेत, 8 टेस्ट आणि गुणुले 60, 8 सक 48, 480 पैकी 46, म्हणजे 10% प्रश्न सुमारे आलेत. पहा, 480 पैकी 46 म्हणजे महत्वाचा टॉपिक आहे. यानंतर पहा मध्ययुगीन भारताचा इतिहास 4 6 2 2 5 3 4 3. पहा, मध्ययुगीन भारताचा इतिहास परिसर अभ्यासात फक्त शिवकालीन इतिहास विचारला गेलाय पेपर 1 ला, मात्र पेपर 2 ला मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये सुलतानशाही, मोगलशाही सुद्धा विचारले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासावर सुद्धा प्रश्न आहेत, पण प्राचीनच्या तुलनेमध्ये कमी आहेत. 4 6 2 2 5 3 4 3 म्हणजे 29. पहा, म्हणजे प्राचीनच्या तुलनेमध्ये मध्ययुगीनवर कमी प्रश्न आहेत.
यानंतर पहा आधुनिक भारताचा इतिहास 8 9 5 8 7 7 4, सगळीकडेच आधुनिक भारताच्या इतिहासाला महत्व, MPSC असू नाही तर कुठलंही, आणि म्हणून आधुनिक भारताच्या इतिहासावर जास्त प्रश्न आहे. या आधुनिक भारताच्या इतिहासावर सुद्धा संस्था, व्यक्तिचरित्र आणि वृत्तपत्र या तीन महत्वाच्या टॉपिकवर जास्त प्रश्न आहेत, जास्त प्रश्न आहेत पहा, लक्षात राहू द्या. यानंतर जगाचा इतिहास, पण जगाच्या इतिहासावर 2 2 2 1 1 3 2 1 म्हणजे सरासरी 2 प्रश्न, 60 पैकी 2 प्रश्न येत आहेत, म्हणजे फार काही महत्वाचा नाहीये. परंतु जगाच्या इतिहासाचे 2-4 पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, काही महत्वाचे तह असे फार काही मोठा भाग नाहीये, आणि म्हणून तेवढ्या 2-4 टॉपिक पाहिले तर जगाच्या इतिहासावर सुद्धा तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स आपल्याला मिळवता येतील, काहीच प्रॉब्लेम नाही. जीकेच्या कोर्समध्ये टेस्ट फ्री असेल ना, हा जीके ज्यांनी घेतलाय त्यांना फ्री आहे, बरोबर आहे. त्या कोर्समध्ये जे जे विषय त्या विषयाच्या टेस्ट आपण फ्री देत असतो, आपल्याकडं परत परत फी भरायची गरज पडत नाही, फक्त तुम्ही वेळ दिला पाहिजे, फक्त तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आता पहा संपूर्ण इतिहासावर 145 प्रश्न 480 पैकी 145, राऊंड फिगर 150, पहा राऊंड फिगर 150. आणि आता पहा याच्यापेक्षा जास्त भूगोलावर प्रश्न आहेत, इतिहासापेक्षा भूगोलावर जास्त प्रश्न आलेले आहेत, लक्षात राहू द्या. मग पहा बेसिक भूगोलावर 7 आहेत. आता तुम्ही म्हणाल बेसिक भूगोल म्हणजे काय, मग एखाद्या शेतीवर प्रश्न आलाय, शेतीवर, एखाद्या शेतीच्या प्रकारावर, पावसाच्या प्रकारावर, तो महाराष्ट्राचा असू शकतो, जगाचा असू शकतो, भारताचा असू शकतो, कन्सेप्टवर प्रश्न आलाय. पठाराची व्याख्या विचारली, घाटाची व्याख्या विचारली, तर अशा कन्सेप्टवर भूगोलाचे जे प्रश्न आले ते मी बेसिक मध्ये टाकलेले आहेत. पहा 7 7 7 9 8 5 6 14, म्हणजे बेसिकला भूगोलामध्ये फार महत्वाचं स्थान आहे. पहा बेसिक संकल्पना तुमच्या क्लिअर असायला पाहिजे, जसं खलाटी म्हणजे काय, घाटमाथा म्हणजे काय, असे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. आणि ज्या संकल्पनेवर आधारित, मग ते जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल याला काही घेणे देणे नाही, संकल्पनेवर आधारित प्रश्न आहेत तर ते बेसिक मध्ये टाकलेत आणि त्याला महत्व आहे. यानंतर आपल्या खगोलशास्त्राला सुद्धा महत्व आहे. 6 4 6 इथं काही नाही, 4 5 4 3 31 प्रश्न आलेले आहेत, म्हणजे ह्या सुद्धा महत्वाचा आहे. यानंतर पुढे महाराष्ट्राचा भूगोल माहित नाही का, परंतु महाराष्ट्राच्या भूगोलाला फार फोकस केलेलं नाही TET न, बाय चान्स ती CTET ला फॉलो करत असतील आणि म्हणून मग महाराष्ट्राच्या भूगोलाला फार फोकस करत नसतील. 5 2 8 3 2 0 2 म्हणजे 28च आहे. खगोलशास्त्रापेक्षा महाराष्ट्राचा भूगोल कमी.
यानंतर पहा भारताचा भूगोल 7 5 5 5 5 9 9 4. भारताच्या भूगोलाला मात्र वेटेज आहे 49, म्हणजे राऊंड फिगर 50 आहेत पहा. ओके, यानंतर पहा जगाच्या भूगोलाला फार महत्व आहे. जगाच्या भूगोलाला फार महत्व आहे. जगाचा भूगोल चांगला करायचा आहे, पाठ्यपुस्तकामध्ये तो आहे. 9 9 12 9 10 10 9 5, याचा अर्थ जगाचा भूगोल सगळ्यात जास्त वेळा विचारलाय, सर्वात जास्त प्रश्न आले 73. अशा रीतीनं 150 प्रश्न आपण इतिहासाला म्हटले तर 244 प्रश्न भूगोलाला, म्हणजे 240 प्रश्न, जवळजवळ 90चा फरक आहे. अशा रीतीने भूगोल हा फार महत्वाचा आहे आणि म्हणून भूगोलासाठी आपण स्पेशल टेस्ट सिरीज सुरू केली. 480 पैकी 150 इतिहासाला आहेत आणि 240 भूगोलाला आहेत. याच्यावरून इतिहास भूगोल प्रचंड महत्वाचा आहे हे लक्षात राहू द्या. Basic IMPs. Okay, चला इतिहास आणि भूगोल झालं. अजून पुढे आपल्याला पहा नागरिकशास्त्र, करंट अफेअर्स, चालू घडामोडी आणि अर्थशास्त्र यावर पहा. नागरिकशास्त्रावर 9 9 18 10 10 8 11 9 83, म्हणजे नागरिकशास्त्र सुद्धा महत्वाचं आहे. 83 मार्कांसाठी टोटल आलंय. इतिहास 150 मार्कांना आलाय, भूगोल 240 मार्काला आलंय. त्या तुलनेमध्ये जरी कमी असलं तरी नागरिकशास्त्र सोपे प्रश्न येतात. कोण कोणाची नियुक्ती करतं, कुठं काय, कोणाचा कालावधी किती, सोपे प्रश्न आलेले आहेत. महत्वाचे कलम आलेले आहेत परीक्षेला. ओके, याच्यानंतर पहा चालू घडामोडी 1 नाही 2 नाही 1 इथं नाही इथं नाही, 1 आणि 2. म्हणून TETच्या तयारीसाठी चालू घडामोडीला वेळच देऊ नका. चालू घडामोडीचं काय विचारलं जात नाही, 1 आणि 2 प्रश्न म्हणजे काय विषय नाही. याच्यानंतर पहा अर्थशास्त्र, अर्थशास्त्रावर खरं तर अर्थशास्त्रावर प्रश्नच नाही, पण एक आर्थिक भूगोल नावाचा जो प्रकार आहे आर्थिक भूगोल, त्यावर प्रश्न आहेत. मग एक यातला एक प्रश्न पंचवार्षिक योजनेवर आहे, एक आर्थिक अर्थव्यवस्थेच्या विकासासंदर्भात आहे. अशा रीतीनं अगदी साधे साधे अर्थशास्त्रावर 5 प्रश्न, म्हणजे तुम्ही अर्थशास्त्राचा सुद्धा विचार करू नका. आता तुम्हाला 3च विषयांवर फोकस करायचंय. 3 विषय कोणते? इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. आणि या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्रामध्ये काय काय पाहायचंय तर घटना समितीचा प्रवास, दुसरं महत्वाची कलमे, तिसरं स्थानिक स्वराज्य संस्था, चौथं महत्वाच्या नियुक्त्या. याच्या पलीकडे फार डिटेलमध्ये आलेलं नाही. नागरिकशास्त्र सोपं सोपं आलंय पहा. इकडं थोडंसं मागं पहा. भूगोल, या भूगोलामध्ये जगाचा भूगोल तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. खंड, महासागर, त्यानंतर अनेक देशांच्या राजधान्या आहेत, जगभरातल्या काही महत्वाच्या नद्या, नाईल नदी, अमेझॉन नदी, जगभरातले वाळवंट, जगभरातील महत्वाच्या पर्वतरांगा, अशा प्रकारचे जगभरातील महत्वाचे प्राणी, हे सगळे प्रश्न जगाच्या भूगोलामध्ये आलेले आहेत, त्याला फोकस करायचा. सर 11वी 12वीच्या स्टेट बोर्ड पुस्तकावर प्रश्न विचारतात का? येऊ शकतं, त्याला काही नाही, पण तुम्हाला 10वी पर्यंतचे पाठ्यपुस्तकं करायचे, जगाचा भूगोलावर फोकस करायचे, जगाच्या भूगोलावर फोकस करायचंय तुम्हाला. 11वी 12वीचा भूगोल इतिहासही महत्वाचा आहे. झालं, याचा अर्थ तुम्हाला सगळ्यात जास्त फोकस करायचंय भूगोलावर. भूगोलामध्ये जगाच्या भूगोलावर जास्त फोकस करायचंय. जगाचा भूगोल शिकत असताना तुम्हाला संकल्पना, कन्सेप्ट समजलेल्या पाहिजे आणि त्या कन्सेप्टवर, शेतीवर सुद्धा सखोल शेती, मंडई शेती, शेतीच्या प्रकारावर प्रश्न आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर प्रश्न येतात. किल्ल्यांचे जुने नावं, नवे नावं असेही प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आलेले आहेत, राष्ट्रीय महामार्गावर प्रश्न आलेले आहेत. तर हे सगळं तुम्हाला शिकायचंय, समजून घ्यायचंय. इतिहास पहा, इतिहासही आपल्यासाठी महत्वाचा. या इतिहासामध्ये मग आपल्याला आधुनिक भारताचा आणि प्राचीन भारताचा इतिहास जास्त विचारला गेलेला आहे, याचा विचार करून फोकस करायचा. ओके, अशा रीतीनं तुम्हाला TET paper 2 सामाजिक शास्त्र, या सामाजिक शास्त्रामध्ये कोणते विषय, त्या विषयातले घटक आणि किती प्रश्न आले होते, कोणत्या टॉपिकवर फोकस करायचं, या गोष्टींवर आपण चर्चा केली. चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपल्याला इथंच थांबायचंय. आज दुपारी 3:30 वाजता गणित बुद्धिमत्तेचं आपल्या Shelke Master Mind Academy application मध्ये लाईव्ह लेक्चर होईल. त्यानंतर रात्री 9 वाजता आपल्या रेग्युलर प्रश्नोत्तराचं लेक्चर होईल. शक्य झाल्यास अजून वेगळं, अजून एक्स्ट्रा टाइम टेबल 1 तासाचा बनवण्याचा विचार आहे, कारण इतिहास आणि भूगोल या दोन्हींची टेस्ट सिरीज आपले विश्लेषण आज दोन्हींचं राहिले, एक होईल एक बाकी, म्हणून ते दुसऱ्याही कसं ऍडजस्ट करायचं सांगतो. सकाळी 5 वाजता बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राचं झालंय. ठीक आहे, चला आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबणार आहोत. या छोट्याशा माहितीमध्ये सामाजिक शास्त्राची तयारी करणाऱ्यांना खूप चांगला फायदा होणार आहे, म्हणून सगळ्यांनी जाता जाता लाईकच्या बटनवर क्लिक करा. पाठ्यपुस्तकांचा अभ्यास महत्वाचा आहे आणि हा पाठ्यपुस्तकांचा अभ्यास शॉर्टकट करण्यासाठी आपल्या Shelke Master Mind Academy application मध्ये स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा कोर्स आहे, तो जॉईन करा. कमी वेळेत कमी पैशामध्ये तुम्हाला पाठ्यपुस्तकांना रिव्हिजन देता येईल. ठीक आहे, आता लेक्चर नाही, आता 3:30 वाजता लेक्चर आहे. आता आपलं हे लेक्चर थांबलं. चलो, धन्यवाद. Thank you, thank you very much.